महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षात आता फूट पडल्याचं पाहायला मिळते. वीस जिल्ह्यांच्या संघटकांनी आपला राजीनामा दिलेला आहे. जानकरांच्या वर्तणुकीवर नाराज असलेले पदाधिकारी आता बाहेर पडल्याचं पाहायला मिळते. केंद्रीय सचिव दशरथ राऊत, मुंबई अध्यक्ष भीमराव जामुने यांच्यासह अनेक पदाधिकारी आता बाहेर पडलेत. नवीन प्रजा सुराज्य पक्षाची यावेळी घोषणाही करण्यात आली. आगामी निवडणुकीत अपक्षांना पाठिंबा देणार असल्याचं सुद्धा पाहायला मिळते. महादेव जानकर यांच्या रासप अर्थात राष्ट्रीय समाज पक्षात फूट पडलेली आहे. वीस जिल्ह्यांच्या संघटकांनी पक्षाचा राजीनामा दिलाय. जानकरांच्या वर्तणुकीवर नाराज असलेले पदाधिकारी आता रासपमधून बाहेर पडलेत. केंद्रीय सचिव दशरथ राऊत, मुंबई अध्यक्ष भीमराव जामुने यांच्यासह अनेक पदाधिकारी पक्षातून बाहेर पडलेले आहेत. नवीन प्रजा सुराज्य पक्षाची घोषणाही करण्यात आलेली आहे. आगामी निवडणुकीत ते अपक्षांना पाठिंबा देणार आहेत. आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमची रिपोर्टर सोनाली शिंदेकडून. सोनाली, महादेव जानकरांच्या रासपमध्ये आता फूट पडल्याचं पाहायला मिळते. वीस जिल्ह्यांच्या संघटकांनी राजीनामा दिलाय, नेमकं काय कारण कळतंय?
आधीच आपल्या वक्तव्यांमुळे अडचणीत असलेल्या जानकरांच्या अडचणीमध्ये आणखीच वाढ झालेली आहे. आपण पाहतोय की जानकर जे आहेत त्यांना पाच महिने सुद्धा झालेले नाही आहेत मंत्रिपदाची शपथ घेऊन आणि तेवढ्यातच त्यांच्या पक्षामध्ये फूट पडलेली आहे. सुमारे वीस जिल्ह्यांच्या संघटकांनी आज राजीनामा दिलेला आहे. त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते आहे आणि विशेष म्हणजे ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत, मग त्या जिल्हा परिषदांच्या असतील, अन्य असतील, महापालिकांच्या असतील, त्या निवडणुकांच्या तोंडावर अशा पद्धतीने राजीनामा देणं हे रासपला मोठा फटका बसणार आहे. केवळ रासपलाच नाही तर भाजपला याचा मोठा फटका बसणार आहे. एवढंच नाही तर या जे कार्यकर्ते यातून बाहेर पडलेले आहेत त्यांनी अपक्षांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे, स्वतंत्र पक्ष स्वतःचा सुरू केलेला आहे आणि या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की जानकरांचं वागणं जे आहे ते मंत्रिपद मिळाल्यानंतर बदललेलं आहे.
हम्म.
सामान्य माणसाला मंत्रालयातून अक्षरशः हाकलून दिलं जातं आणि तेवढ्याच एका कारणामुळे हा राजीनामा दिलेला आहे. लोकांचं म्हणणं आहे की आम्ही मंत्रिपद मिळालं म्हणून आमची कामं करा अशी अपेक्षा आमची कधीच नव्हती. मंत्रिपद मिळालंय, जनतेची कामं केली पाहिजे, पण आम्ही गेली अनेक वर्ष पक्ष बांधण्यासाठी तळागाळात काम केलंय. त्या कार्यकर्त्यांना हाकलून देण्यात येतं, त्यांना वेळ देण्यात येत नाही, विचित्र पद्धतीने त्यांच्याशी वागलं जातं आणि म्हणूनच त्या सगळ्यांनी हा राजीनामा दिलेला आहे. आता राज-
बरोबर, जानकरांच्या वर्तणुकीवर नाराज असलेले पदाधिकारी आता रासपमधून बाहेर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Thanks Sonali दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.